चालू आहे बघा कालवण, स्वयंपाक चालू आहे बघा. मटकी डाळीचं कालवण करते.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज पहिली आंघोळ आहे. मी नटाई सोडून पूजाच नटली आहे.
तुम्हाला काय नटाय नको म्हणते का? नटायचं काय हाय ती जुनी साडी आहे. नटाय काय नवऱ्याने नवीन साडी घेतली ती नटणार आहे.
कशाचा बेत चालू आहे आज?
हा मी मटण केलंय सोमवारचं.
ए कांदोनी कालवण एक नंबर झाला पाहिजे.
डाळ आहे कालवण.
डाळ नीट केली बघ, नाही तर गोळ होईल सगळा.
चपातीचं पीठ मळत नाही आता.
बघा दोस्तांनो, दिवाळी खाऊन वैताग आलाय. गोड खा वाटत नाही हो.
आता मटण पाहिजे है ना?
आता दिवाळी संपल्याशिवाय काय नसतं.
ठसका उठला ना.
भास्कर घे.
बासच केलंय व. शिजायचे डाळ अजून. त्याला रात्री कोण करत बसतं अजून कालवण. हेच खायचं. अयो.
आजारी पडलो बघ दिवाळीला.
कशाला आजारी आहे या? ठसकाला उठलाय म्हणून तसं होतंय.
आजारी पडलोय वाघ, आजारी पडलाय आता.
हम्म. वाघाला काय
उगं मीठ टाकून हा खराड करून बघ. आणि कालवणात नेहमी मोठं मीठ टाकायचं असतंय,
असू द्या, खावा गपचीप.
बारकं मीठ चांगलं असतं, मोठं मीठ चांगलं असतं.
ठेवलंय बघा कालवणातलं म्हणजे हळद मीठ तेल उडून जात आहे म्हणून ह्याच्यावर झाकून ठेवलं होतं बघा. आणि आता उघडलं. कुणी कुणी आणल्या फटाकड्या सांगा. आज पोराला फटाकड्या आणल्या त्या बघा. उभा राहायसारखं कॅपॅसिटी नाही माझ्या. मग ते काय होतंय, कालवणाचं थोडं इथं उडते म्हणून म्हणलं वरती टाका. दरवाजा उघडला बघ. पोरग दरवाजा लावून गेले. ए बापू, कडे काय कड लावून गेलाय तू येडे. ठसका उठून झालं की आम्हाला. आबा ठसकायच लागले ते.
तुला काय नीट व्यवस्थित कालवणच करा येत नाही.
आबा उलट ठसका लागला म्हणजे कसली फुंडी बसली सांगा. आणि म्हणताय ते होत या. आ लाल भडकच डोळे झाले लगेच बा. का दूध भाकर खाताय? गुळमाट तर काय खाऊ वाटत नाही.
काय काय टाकलं यात?
काय कांदा टाकला एक चिरून आपला, मटकी डाळ, चटणी, हळद, मीठ. जरा शिजून द्यायची, परत शेंगदाण्याचं कूट टाकायचं. लगेच टाकले की मग ते घट्ट होते, डाळ शिजत नाही. अहो जाऊ की मला माहेराला.
कुठं
माहेराला.
माहेरला काय?
काय म्हणजे?
भावालाच घे की बोलवून इकडं.
अहो रक्षाबंधनला आलता म्हणतोय ते मी.
मग आता दिवाळीला पण ये म्हणाव.
तुला काय होतंय म्हणतोय? काय करायचं? जायचं नाही.
भाव काय म्हणला?
बा म्हणला तू ये ह्या बारचीने पुढच्या दिवाळी बघाय.
जायचं या.
जायचंय.
जाऊ स्प्लेंडरवर मग.
तुम्ही यायचाय का?
होय होय.
मस्त हिंडवायचा.
हे काय मसर.
एका दिवसासाठी काय परत काय मग रोजगाराला जायचं का?
मग
मग करताय. राहू द्या आपलं त्यापेक्षा मग. तुम्हाला काय मला जाऊन द्यायचं नाही, त्यामुळे तुम्ही आता खुसपाट करणार.
नमस्कार साहेब. साहेब नमस्कार.
हम्म.
तेवढं पन्नास हजार घेतलं तेवढं पाठवा की.
कशी कशी माणसं कुचकी बोलते ती बघा.
अहो ते नाही अजून एक तारखेला घेतलं. हा तेवढं पाठवा जरा, अडचण आहे दिवाळीची. हा हा साहेब.
लय कुचकी रे देवा. नाही माणसं बोलली तरी बोलत जाते उगाच. फोन लावायला करायला पळायला जा आपलं काय घेणं देणं आहे मला पण. ऐकाय येत आहे मग आणि दुसरं काय. जिरली का नाही भात खाऊन? मला काय बा, मी दिली असते भाकरी, पण मला ते बोललेलं हे केलेलं मला लय आठवायला लागलं, त्यामुळे मी भाकर बी नाही कालवण नाही करून खा भात म्हणते.
ए कालवण शिजलं, जेवायला ये.
ए जेवाय ये. इथं भाकरी करायची ते अजून तर कुठं जेवाय बोलवताय? खाऊ द्या की भात करून.
अरे मी तुझ्या लागा कशाला जीवावर राहतोय, हातान करून खाणारा माणूस आहे लागा.
म्हणून तर भात शिजवून बघ.
अरे दूध तापले, दूध तर पिऊन जा.
अरे अरे माझी मित्र कंपनी आहे जी अशी आहे ती, नुसतं असं आलं म्हणलं उरकून पडते, तुझ्यासारखं नाही.
मग तिकडेच जावा जेवाय आता. <laughs> कालवण उकाळ बघा. तुमच्या अंगात लय गम आहे, मग तुम्हाला खाय भेटतंय ते बघा की.
चांगलं उकाळी कालवण शांत टाकी द्या.
मग नाही जरा शिजू दे की व्हायचं, म्हणजे परत लगेच मग कुठं टाकते कुठे. आता भाकर करते दोन चार, टेन्शन नाही. दूध बी उकाळे जरा, दूध तापून दिलं का नाही म्हणजे राहतंय दिवसभर. ऊन तर पडतंय जबर की बोलायचं काम नाही. सहाला झोपेत उठलं तर ऊन पडलेलं असतं.
अगं आज थंडी सुटली, तू आज थंडी सुटली होती.
हा आव थंडी आता दिवाळी
दिवाळीला नेहमीच थंडी सुटते बाबा.
सुट्टी दिवाळी.
आता दिवाळीपासून थंडीची चालू होणार ती तुम्हाला सांगतो. आता सक्रात होस तर थंडीच राहणार.
हम्म.
मायका देवी चिंचणीच न्यूज तर थंडी राहते.
मग काय
मग तर उन्हाळा लागला बघा. अगं कडे फुटले कसे, चिरले कशी,
चिरली आपली पडली रागा रागात मी दिलती फेकून.
म्हणजे तुझा दुसरा राग कडेवर काढते. खरं म्हणलं तर तुला कायच वळण नाही.
नसू द्या तुम्हाला लय वळण आहे.
लोक भांडी वाचवती ती तू फोडती.
आव पाठी उचलून घेऊन जाताना दान दिसलं पडली. मी फेकाय काय एवढी इडेवी काय म्हणताय मला बघायचं होतं. लगेच वळाला तुला काय नाही हे नाही करत बसताय लगेच.
टाकी शेंगदाण्याचा कोट.
शिजू द्या शेंगदाणा का खाता या घटमुट कालवण झालंय नुसतं. कसं आहे बरबटाला माग सरतय. दररोज ती वांगण बटाटा खावा वाटाणा खावा आता कांदोनी.
तर दोस्तांनो, तुम्ही घरी कशाचा बेत केलाय हे आज दिवाळीच्या पहिल्या आंघोळीला आमच्या तर
आम्ही कांदोनी डाळीचं आणि कांद्याचं.
जरा कांदा आहे, मग तुमच्याकडे कशाचा बेत असणार आहे.
काय वांग बटाटा सोमवार आहे त्यामुळे काय नाही आता. नसाला सुद्धा शक्यतो नसूनच भाऊबीजी काय शक्यतो करते ते.
आता सगळी माणसं बघा दिवाळीला गावाकडे आली,
कोण गावाकडे येतंय कोण शहराकडे जातंय.
शहरातली,
गावाकडल्यांना शहराकडे जावं वाटतंय, शहरातल्यांना गाव.
आणि एसट्या वाहनं सगळी फुल आहे. ती दिवाळी धमाका आहे, त्यामुळं सगळी वाहनं टम आहे, ती ट्रॅफिक फुल आहे.